नमस्कार मंडळी, अशा प्रकारे कुंभमेळा तर झाला आमचा फिरून. अं, आता आम्ही निघालोय अं, वाराणसी. मग वाराणसीवरून आम्ही जाणार आहोत अयोध्या. बघू पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू चालू ठेवू. आता वाराणसीला काय होतं बघू. चार्जिंग तर कमी आहे मोबाईलमध्ये, तरी सांगतो तुम्हाला. चला बाय. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपला तिसरा व्लॉग चालू झालेला आहे फिरण्याचा. चार्जिंग तर दोनच टक्के, जेवढा दाखवता येईल तितका मी व्हिडिओ दाखवेन, व्हिडिओ बनवेन. म्हणजे बघू शकता आता काशीला आलोय. आज आमचा चौथा दिवस. एवढा बनणार तर नाही, तरी मी ट्राय करतो किती म्हणेल तेवढा. मला नाही वाटत जास्त बनेल. मा- माझा मोबाईल झालेला आहे स्विच ऑफ. आता मी दुसरा मोबाईल घेतलेला आहे आणि आ- आम्ही आता आहोत काशी विश्वनाथ. बघू शकता तुम्ही नजारा, गंगा नदी. हा गंगा नदीचा नजारा, सगळीकडे होड्या. आता आम्ही बसलोय बोटमध्ये. शंभर शंभर रुपये घेतल्यात बोटने. हे हे बोट खूप जास्त बोटीच चालतात इथं. सूर्य पावणे आठ वाजल्यात सकाळचे आणि आपली बोट झालेली आहे चालू. संध्याकाळचा नजारा आहे. मागच्या बोटी दोन्ही गेल्या निघून, आमची बोट अजून निघतच नाही. काय सिस्टम आहे काय माहिती. आणि पाणी पण एवढं शुद्ध आहे, घाण दिसतच नाही कुठं. हे सिंगल बोट, पाणी पण लय शुद्ध आहे. गेट. अशा प्रकारे आमची बोट झालेली आहे आता चालू. ही एवढी सवारी आहेत आमची.
हाथ अंदर रखिए.
आज पहिल्यांदाच ते जॅकेट घालतात सेफ्टी, जरा हसतात. युपीवाल्याच आहेत त्या सगळ्या, सगळ्यांनी घातल्या जातात सेफ्टी जॅकेट. याच्यामध्ये सेफ्टी जॅकेट हे प्रत्येकाला दिले जातील आता. आता देतो सगळ्यांना सेफ्टी जॅकेट. और ये चलाने वाला, नौका चलाने वाला.
अरे भाई घुसावा यार, तेरे घर तो पहले करते रहे।
गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. बोट झाली चालू, पूर्ण धोका.
ओए ठेला अरे तो बारे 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 ए बस बस बारे मत ठेला, अंदर कर अंदर
हा बोट ड्रायव्हर आहे, पुढं घेऊन गेला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
भगवानी
या आजा गाणे बोलतात काहीतरी, फोक सॉन्ग, तुला ऐकायला नाही येणार मोबाईलमध्ये. या आवाज क्लिअर येईल का नाही सांगू शकत नाही, कारण माईक आपल्याकडे ब्लूटूथ माईक नाही. माझ्या मोबाईलला नाही गरज ब्लूटूथ माईकची. बघू या मोबाईलमध्ये काय होतं. मा-, हा माझा मोबाईल झालेला आहे स्विच ऑफ. आता मी दुसरा मोबाईल घेतलेला आहे आणि आ-, आम्ही आता आहोत काशी विश्वनाथ. बघू शकता तुम्ही नजारा, गंगा नदी, हा गंगा नदीचा नजारा, सगळीकडे होड्या. आता आम्ही बसलोय बोटमध्ये.
शंभर शंभर रुपये घेतल्यात बोटने. हे हे बोट खूप जास्त बोटीच चालतात इथं. सूर्य पावणे आठ वाजल्यात सकाळचे आणि आपली बोट झालेली आहे चालू. संध्याकाळचा नजारा आहे, पक्षी पक्ष्यांचा नजारा, पूर्ण मॉर्निंग व्ह्यू आहे. शंभर रुपयामध्ये आपल्याला पुढे नेऊन ते आंघोळ बिंघोळ करतात. हा काशी विश्वनाथचा मंदिर. संध्याकाळची सातची आरती लय मस्त असतो. Morning view. Good morning मित्रांनो. अं, आता आम्ही आहोत अयोध्यामध्ये. इथून अजून मंदिर वीस किलोमीटर दूर आहे. आम्ही सी एन जी भरत होतो, सी एन जीसाठी थांबलेलो. तर आता नवीन ब्लॉग आपण आज चालू करू. मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्याने आम्हाला ब्लॉगची मला एंडिंग करता आलीच नाही, तर सॉरी. तर आता व्हिडिओची एंडिंग करू आज बघू.
बीस किलोमीटर परिक्रमा ऐसे करते हैं. फिर ये इधर किधर जाने को? ऐसे ही जाएंगे.
परिक्रमा करताना बाबा. फायनली आम्ही अयोध्यामध्ये एंट्री केलेली आहे. अयोध्यामध्ये झालेली आमची एंट्री.
बंदर लोक गेटला आम्ही एंट्री केलेली आहे राम मंदिराच्या. गर्दी एवढी नाही बघू शकत. हे बघा, हा आहे हनुमानगढी मंदिर, खूप जुना आहे हनुमानगढी मंदिर.
राम नरेश, पिता का नाम कंचन सिंह। राम नरेश, पिता का नाम कंचन सिंह, रहने वाले हैं ग्राम नया थाना, सराय चौला थाना है इनका, जिला मुरैना के रहने वाले हैं।
गर्दी बघू शकता तुम्ही.
आपकी पत्नी शारदा देवी। राम नरेश, पिता का नाम कंचन सिंह।
पत्नी शारदा. सुग्रीव मंदिर एंट्रीलाच आहे.
कोई बात नहीं, चल चलो चलो, आगे बढ़िए आगे। बस झाला रे बाबा, चला चला चला, आप आराम से जाओ.
एंट्री केलेली आहे आम्ही जस्ट. अजून मंदिर कोणतं आम्हाला माहिती नाही. बघू आता पुढे. वाटलेला गर्दी नसेल पण गर्दी भरपूर आहे. झालेला आमचा, निघलो बाहेर. मोबाईल अलर्ट नव्हता त्यामुळे स्विच स्विच ऑफ करून ठेवलेला. आणि दर्शन एवढा भारी, असा दर्शन कुठंच नाही भेटत. एकदम क्लिअर कट मूर्ती बघायला भेटतो. श्रीरामांची मूर्ती एकदम क्लिअर कट. गर्दी बघू शकता. हा फक्त जय श्रीराम. हा फक्त हेच आहे, काउंटर बनवलं एवढा मोठा. आतमध्ये मंदिर लय खूप मोठा आहे.
अशा प्रकारे आमचा वाराणसी काशी आणि वाराणसी आणि काशी एकच झाला आणि अयोध्या ही दोन टूर झाली. तर आता आपण चित्रकूट आणि चित्रकूटवरून आम्ही जाणार उज्जैनला, तर तो व्लॉग बनवू. तर हा व्लॉग इथेच आपण एंड करू. चला, बाय बाय.